गेल्या काही दिवसांपासून चर्चेत असलेल्या नगर अर्बन सहकारी बँक घोटाळा प्रकरणाने आता वेगळं वळण घेतलं आहे. काय ते सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नगर अर्बन सहकारी बँकेतील कर्ज गैरव्यवहार व आर्थिक घोटाळ्याच्या तपासासाठी आता अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथकाची एस आय टी स्थापन करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी या संदर्भात सूचना केल्याची माहिती समोर येत आहे. अर्बन बँकेतील गैरव्यवहाराची व्याप्ती, आरोपींची वाढणारी संख्या, आर्थिक गुन्ह्याची क्लिष्टता या पार्श्वभूमीवर पोलिसांनी हा निर्णय घेतल्याचे सांगण्यात येत आहे. एस आय टी प्रमुख म्हणून अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांच्याकडे जबाबदारी सोपवण्यात आली असली तरी तपासी अधिकारी म्हणून आर्थिक गुन्हे शाखेचे प्रभारी पोलीस उपअधीक्षक हरीश खेडकरच असणार आहेत. यांच्यासह दोन पोलीस निरीक्षक व पाच पोलीस अंमलदार यांचा देखील पथकात समावेश आहे. एस आय टी पथक स्थापन झाल्याने गुन्ह्याच्या तपासाला आता गती मिळणार असल्याचे सांगण्यात येत आहे. बँकेचे माजी संचालक तथा बँक बचाव समितीचे राजेंद्र गांधी यांच्या फिर्यादीनुसार नगर अर्बन बँकेतील अठ्ठावीस संशयित कर्ज प्रकरणात फसवणूक व दीडशे कोटींचा घोटाळा केल्याप्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. आर्थिक गुन्हे शाखेमार्फत याचा तपास सुरू आहे. बँकेच्या सर्व कर्ज प्रकरणांचे फॉरेन्सिक ऑडिटही झाले असून घोटाळ्याचा आकडा तब्बल दोनशे एक्क्याण्णव कोटींवर गेल्याचे समोर येत आहे. या गुन्ह्यात बँकेचे शाखा अधिकारी राजेंद्र शांतीलाल लुनिया व प्रदीप जगन्नाथ पाटील या दोघांना अटक केली होती. त्यांच्या पोलीस कोठडीची मुदत सोमवारी संपल्याने त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यात आले होते. त्यावेळी त्या दोघांची न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आहे. आता या गुन्ह्यात अधिकारी व कर्मचारी अशा सहा जणांना चौकशीसाठी हजर राहण्याच्या नोटिसा आर्थिक गुन्हे शाखेने बजावल्या आहेत. ते हजर न झाल्याने पुन्हा नोटिसा काढण्यात आल्या आहेत. दरम्यान शहर सहकारी बँक फसवणूक प्रकरणी अटकेत असलेला सनदी लेखापाल विजय मर्दाचा याचा देखील अर्बन बँक फसवणूक प्रकरणात सहभाग असल्याने त्यांना अर्बन फसवणुकीच्या गुन्ह्यात वर्ग करून घेण्यासंदर्भात फिर्यादी राजेंद्र गांधी यांनी पोलिसांना अर्ज दिला होता. पोलिसांनी त्यांना अर्बनच्या गुन्ह्यात वर्ग करून घेतले नसल्याने फिर्यादी गांधी यांनी मर्दाच्या जामीन अर्जावर सुनावणी सुरू असताना न्यायालयात तसा अर्जही दिला होता. त्यावर न्यायालयाने पोलिसांना तीस जानेवारीपर्यंत म्हणणे सादर करण्याचे आदेश दिले आहेत. आता पोलीस नक्की काय म्हणणे सादर करणार व हे प्रकरण नक्की कोणते वळण घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.